नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र दिल्लीला नडतो हे काही आपल्यासाठी नवीन नाही. आपण हे नेहमीच ऐकत आहोत. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आत्तापर्यंत याची असंख्य उदाहरणं आपण बघत असतो. आणि काहीसं तसंच आता भारतीय जनता पक्षाच्या नवीन लोकसभा उमेदवारांच्या यादीमध्ये घडलंय का असंच वाटायला लागलंय. जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं घडलंय काय. तर मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, आत्ताच भारतीय जनता पक्षाने एक यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये त्यांनी चांगलीच मोठ बांधण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये ओबीसी उमेदवार असतील, एस सी असतील, एस टी असतील आणि क्षत्रिय आणि ब्राह्मण या सगळ्यांना अगदी बॅलन्स करण्याचा प्र-, प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला आहे. परंतु यामध्ये नेमकं महाराष्ट्राचं दुखणं काय, तर महाराष्ट्राचे लोकप्रिय असे नेते, स्पष्ट वक्ते असे नेते आणि ज्या व्यक्तीबद्दल विरोधी पक्षातही कधी टीका होत नाही, ज्या व्यक्तीबद्दल विरोधी पक्षातले लोक देखील कधी चुकीचं बोलत नाही आणि जो व्यक्ती आपल्या विरोधी पक्षातील लोकांना सुद्धा जवळच करतो, अशा व्यक्तीचं तिकीट आता कापल्या जातंय की काय अशी भीती तयार झालेली आहे. तर मित्रांनो, कोण आहे असा व्यक्ती, तर आपले लाडके नितीन गडकरी. महाराष्ट्राची अस्मिता मोठमोठ्या पदांवरती असताना वारंवार दाखवून देणारा हा स्पष्ट वक्ता नेता, भारतीय जनता पक्षाचे जे काही वैचारिक अधपतन असेल त्याच्या विरुद्ध बोलणारा हा नेता आणि भारतीय जनता पक्षातील नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचेही कान टोचणारा हा नेता, अशी या नेत्याची ओळख. आपलं एक व्हिजन म्हणजे रस्ते, देशातील रस्त्यांसाठी अगदी डेडिकेटेड असणारा हा नेता, परंतु भारतीय जनता पक्षाच्या पहिल्या यादीमध्ये यांना स्थान मिळालेलं नाहीये. कारण काय असतील माहीत नाही, परंतु हे मात्र नक्की खरं आहे की गडकरींचा पत्ता कट करण्याचं षडयंत्र रचल्या जातंय की काय असं आता महाराष्ट्राला वाटायला लागलंय. कसा वाटला मित्रांनो आमचा हा व्हिडिओ? जर आपण आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.